रडले, नाचले, मैदानात झेंडा रोवला. वर्ल्डकप जिंकल्यानंतर टीम इंडियाच्या सेलिब्रेशनाचे 10 फोटो, संपूर्ण भारत भावूक. नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर झालेल्या महिला विश्वचषक 2025 फायनलमध्ये भारताने दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी पराभव करून पहिला विश्वविजेते बनले आहेत. विजेतेपद जिंकल्यानंतर भारतीय महिला संघाची कर्णधार हरमनप्रीत कौर इतर खेळाडूंप्रमाणे स्वतःला आवरू शकली नाही. विजयानंतर भावनिक झालेल्या हरमनप्रीतने स्मृती मानधनाला मिठी मारली. नंतर तिने भांगडा नृत्य सादर केले. ICC विश्वचषक जिंकल्यानंतर भारताच्या महिला क्रिकेट संघाने मैदानात जोरदार सेलिब्रेशन केले. सर्व खेळाडूंसह संघाचे सर्व प्रशिक्षक, सपोर्ट स्टाफ यांनी मैदानात येत एकमेकांना मिठ्या मारल्या. दरम्यान ICCचे अध्यक्ष जय शाह यांच्याकडून भारतीय महिला संघाची कर्णधार हरमनप्रीत कौरला विश्वचषकाची ट्रॉफी देण्यात आली. जय शहा यांच्याकडून ट्रॉफी मिळाल्यानंतर हरमनप्रीत कौर नव्या स्टाईलनं ॲक्शन करत ट्रॉफी घेऊन इतर भारतीय खेळाडूंकडे गेली आणि ट्रॉफी उंचावली. कारण महिला विश्वचषक 1973मध्ये सुरू झाला, परंतु भारतीय संघाला कधी विश्वविजेतेपद मिळवता आले नव्हते. अखेर हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने इतिहास रचलेला आहे. टीम इंडियाने यापूर्वी 2005 आणि 2017मध्ये अंतिम फेरीत प्रवेश केला. भारतीय महिला क्रिकेट संघाची माजी कर्णधार मिताली राज देखील विश्वचषक जिंकल्यानंतर सेलिब्रेशनमध्ये सहभागी झाली. यावेळी खेळाडूंनी मिताली राजच्या हातात विश्वचषकाची ट्रॉफी दिली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.